नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोलंबी आणि कांद्याचा पाता आणि आंब्याची भाजी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारी अशी रेसिपी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर माझ्या जेवढ्या रेसिपी आहेत ना त्या सगळ्या घरगुती साहित्यामध्येच असतात आणि अगदी चविष्ट बनतात. तुम्ही जरूर करून बघा आणि त्यानंतर मला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी भाजी बनवण्यासाठी काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम मी घेतलेली आहे कोलंबी, जी समुद्राची कोलंबी असते तीच घेतलेली आहे आपण. आणि कोलंबी कशी साफ करायची, ह्याच्यामध्ये एक धागा असतो मातीचा, तो देखील कसा काढायचा हे सर्व मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे बऱ्याचशा आपल्या चॅनलवर कोलंबीच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी कोलंबी साफ कशी करायची ते देखील दाखवलेलं आहे. तर आता मी फक्त ही कोलंबी साफ कशी करायची ते दाखवलेलं नाही आहे. आणि साफ केल्यानंतर स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि त्यासाठी मी आता वाटण काय घेतले ते दाखवते तुम्हाला. तर मी एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण घेतले जवळजवळ ह्या 12 लसणाच्या पाकळ्यात आणि एक छोटासा आल्याचा तुकडा आहे. आता कोथिंबीर म्हटलं तर भरपूर अशी गावठी कोथिंबीर येते, पण बरेच जण काय होतं वाटण म्हटलं तर जरा कोथिंबीर भरपूर येते म्हणून आपण भरपूर टाकावी, पण कधी कधी ना भरपूर कोथिंबीर टाकल्यामुळे काय होतं तर भाजीचा कलर देखील चेंज होते. म्हणजे प्रमाणशीरच आपल्याला कोथिंबीर घेतली पाहिजे. मिरची ही आहे ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता, म्हणजे जसं तिखट लागेल त्याप्रमाणे. आणि त्याचप्रमाणे आलं देखील खूप आपल्याला घ्यायचं नाही आहे, कारण आलं खूप घेतलं ना का भाजीला कडवटपणा येतो, त्याकरता आलंसुद्धा अगदी प्रमाणशीर एक छोटासा तुकडा वगैरे असा घ्यायचा असतो. आज मी हे सर्व हिरवं वाटण्याची सर्वात महत्त्वाची ही माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर मी हिरवा पातीचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक असा कट करून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक टॅमॅटो घेतलेला आहे. आता आंबा म्हटलं तर स्टोरेज केलेला हा आंबा आहे, जो मी अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, आंबा स्टोरेज कसा करायचा म्हणून. तर हा जवळजवळ मी 1 वर्षा अगोदर हा फ्रीजमध्ये स्टोरेज केला होता आंबा. आणि आपल्या जशा त्या कडधान्याच्या पिशव्या येतात ना, अशा जाडसर येतात, त्या पिशवीमध्ये मी स्वच्छ धुवून हा स्टोरेज करून आंबा ठेवला होता. जसाचा तसा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इतका मस्त राहिलेला आहे. आता हा आंबा आहे ना मी थोडासा पाण्यामध्ये टाकून ठेवते, म्हणजे यातला जो बर्फ आहे ना तो सुटेल. आता तोपर्यंत हे हिरवं वाटण आहे हे आपण बनवून घेऊया. हिरवं वाटण आहे हे रेडी झालं आहे. आता जो आपण आंबा घेतला होता स्टोरेज केला, तो बऱ्यापैकी असा आंबट आहे. त्याच्यासाठी काय केलं मी, गरम पाण्यामध्ये हा थोडासा आंबा आहे हा उकळून घेणार आहे. कारण बरेच जण काय असतं आंबट जास्त आंबा खात नाही, त्यामुळे ते भाजीमध्ये आंबा टाकायला बघत नाही. तर आज एक छोटीशी ही टिप्स आहे की तुम्ही हे गरम पाण्यातनं हा आंबा उकळून काढा आणि त्यानंतर भाजीमध्ये टाका, आंबटपणा बऱ्यापैकी कमी होऊन जातो. भाजी करण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये फोडणीसाठी आपण हिंग पावडर घालणार आहोत, एक छोटं टेबलस्पून घालायचं आहे, कारण ह्यामध्ये आपण कोलंबीची भाजी करणार आहोत. त्यामुळे कोलंबीची भाजी कशी थोडीशी कोलंबी ही वातूर प्रकार आहे, त्याच्यामुळे थोडंसं हिंग पावडर आवर्जून घालायचा. आता थोडासा हिंग पावडर आहे हा लालसर होईपर्यंत आपण तेलावर थोडासा तळून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी पातीचा कांदा घालते. जेवढा आपण पातीचा कांदा घेतो तेवढा सर्व मी घालून घेते. मिक्स करून घेऊया. एखाद 2 मिनटं आपण हा तेलावर परतवून घ्यायचा. एक 2 मिनिटांसाठी मी हा तेलावर कांदा आहे ना हा परतवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालायची आहे कोलंबी. मिक्स करून घेऊया. ही सुद्धा कोलंबी आहे ना आपण एक 2 मिनिटांसाठी तेल आणि कांदा घातला त्याच्यावर परतवून घेणार आहोत. आता आंबा सुद्धा हा पाण्यामध्ये मस्त उकळून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर ह्यातलं सर्व पाणी आहे हे आपण काढून फेकून देणार, त्यानंतरच आपण भाजीमध्ये घालणार आहोत. कोलंबी ना तेलावर परतवली ना का टेस्टी अशी भाजी होते. त्याचप्रमाणे लवकर ही भाजी आहे ना ती शिजली देखील जाते, कारण कोलंबी कशी थोडीशी तेलावर परतवली ना का थोडीशी शिजून होते. आणि त्याचप्रमाणे आपण हिरवा कांदा जो घातलेला आहे ना तो आता सीझन आहे, म्हणजे भरपूर असा गावठी कांदा येतो पातीचा हिरवा, तर भाजीला ना एकदम छान टेस्ट येते. म्हणून आज मी खास ही पातीचा कांदा घालून ही भाजी बनवणार आहे. आता एक 2 मिनटं व्यवस्थित मी हे परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये हिरवं वाटण घालते एक मोठा चमचा भरून, जे आत्ताच आपण बनवलेले आहे तेच हे हिरवं वाटण आहे. मिक्स करून घेऊया आणि एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या वाटणाचा कच्चापणा आहे तो निघून जावा. मीडियम गॅसवर ही आपल्याला भाजी आहे ही थोडीशी परतवून घ्यायची. आता एक 2 ते 3 मिनटं मी मस्त असं वाटण घातल्यानंतर परतवून घेतले आणि बऱ्यापैकी हे तेल सुटलेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि भाजीला कलर देखील हिरवा गार असा आलाय, मस्त आहे, कारण कांद्याच्या पात्याचा आपण वापर केलाय. आता ह्यामध्ये आपल्याला एक मोठं टॅमॅटो आहे ते मी उभं कट करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने, ते घालूया, मिक्स करून घेऊया. कोलंबी बघा किती मस्त अशी शिजलेली आहे आणि खूप छान अशी आहे, मोठी मोठी मिळाली. तर म्हटलं चला आज मस्त जसं आपण एक व्हिडिओ बनवूया. आता ह्यामध्ये आपले घरगुती जे मसाले आहेत ते घालणार आहे. जवळजवळ मी अर्धा ते पाऊण चमचा ही हळद घेतली आहे ती घालूया. आणि जो आपला घरगुती साठवणीचा मसाला असतो वर्षभराचा तो मी घालते. जवळजवळ मी हा 3 चमचे घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे जसं तिखट लागेल तसं तुम्ही घाला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. त्यामुळे आपण दुसरे कुठलेही मसाल्याचा वापर करणार नाहीये. आता एक 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आणि थोडीशी भाजी आहे ना ही आपण शिजवून घेणार आहोत. आता एक 2 मिनिटं मी मस्त झाकण लावून वाफ दिली आहे आणि प्लेटवर ना मी पाणी ठेवलं होतं आणि ते गरम करून घेतले, ते आता आपण भाजीमध्ये घालणार आहोत.
जेवढं तुम्ही भाजीमध्ये गरम पाणी घालतील ना तेवढी भाजी खूप टेस्टी होते आणि कलर देखील खूप छान येतो. जे आपण वाटण बनवलं होतं ना मिक्सरमध्ये, त्याचं पाणी आहे ते मी घालते. मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर एक 5 मिनिटासाठी आपण ही भाजी आहे ही शिजवून घेऊया. आता ही भाजी आहे ना मी शिजवून घेतली. अधूनमधून 1-2 वेळा मी चमचा फिरवलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जो गरम पाण्यामध्ये जो आंबा उकळून घेतलेला आहे तो घालूया. जेवढा लागेल ना आंबा तेवढाच मी घेतला होता. मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये ना मी जवळजवळ 1 चमचा कोकम आगळ घेतलेला आहे ते घालते. ह्याच्यामध्ये ना आपण आंबा घातलेला आहे तर बरेच जण चिंच किंवा कोकम आगळ वगैरे काही घालत नाही, फक्त आंब्यावर सुद्धा भाजी केली जाते. पण मी थोडंसं असं कोकम आगळ घालते कारण त्याच्यामुळे कसं भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो आणि थोडी टेस्टी लागते. आणि कोकम आगळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही 1-2 चमचे चिंचेचा कोळ घातला तरीसुद्धा चालेल. आता हे आपण भाजी आहे ही मिक्स करून घेऊया. कोलंबी आणि आंब्याची भाजी म्हटलं तर एकदम टेस्टी लागते आणि बऱ्याच जणांच्या तोंडाला पाणी देखील आलं असेल. आंबा आणि कोलंबीची भाजी म्हटली तर सगळ्यांनाच आवडते. तर आता ही मस्त अशी मी मिक्स करून घेतली आहे. आता ह्या जागेवर जर का तुम्हाला असं वाटलं ह्याच्यामध्ये मीठ वगैरे कमी आहे तर तुम्ही थोडंसं मीठ घाला. आणि जर का तुम्हाला असं घरामध्ये जास्त असं कालवण ठेवायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापरसुद्धा पुन्हा करू शकता. पण थोडंसं काय करायचं, प्लेटवर पाणी घालायचं, म्हणजे थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. मी काही आता भाजीमध्ये ह्या पाणी वगैरे घालणार नाही आहे. आता 1-2 मिनिटासाठी फक्त आपल्याला ही भाजी आहे शिजवून घ्यायची आहे, कारण आंबा अगोदरच आपण शिजवलेला असतो त्याच्यामुळे जास्त काही भाजी शिजायला वेळ लागत नाही. आता आपण डिश लावून बघूया आणि मस्त अशी भाजी रेडी झाली आहे. कलर देखील अप्रतिम असा आहे, तुम्ही बघू शकता, कारण आपला जो मसाला आहे तो वाडवा पद्धतीचा असतो त्याच्यामुळे खूप छान अशी भाजी रेडी होते. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊया. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कोलंबी, पातीचा कांदा आणि आंबा अशी भाजी दाखवली आहे. खूप सुंदर अशी रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये ना मी बऱ्याचशा टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, म्हणजे कोलंबी कशी साफ करायची ते आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलाच आहे. त्याचप्रमाणे आंब्याचं टिप्स सांगितलं आहे, वाटण कसं बनवायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही भाजी आहे ही जरूर करून बघा. आणि रसा बघा तुम्ही किती मस्त असा झाला आहे, खूप जाडसर असा रसा झाला आहे. म्हणजे याची ग्रेव्हीसुद्धा खूप सुंदर टेस्टी होते. आणि हा रसा आहे ना तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरी या चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि आंबा देखील बघा मस्त असा जराही फुटलेला नाही आहे, अख्खा असा राहिलेला आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कोलंबी कांदा आंब्याची भाजी दाखवली आहे आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, लाईक देखील करा आणि जर का तुम्ही चॅनलवर अजून नवीन असतील आणि सबस्क्राईब नसेल केलं ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका.
कारण का जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.